श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय जय राम.
श्री राम जय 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 राम जय जय राम.
जय श्री राम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
सियावर रामचंद्र की
जय.
1526 साली या देशावर ज्यांनी आक्रमण केलं त्या बाबरांनी हे राम जन्मभूमीवरचं मंदिर तोडलं 1528 साली आणि त्यानंतर 76 लढाया झाल्या आणि 3 लाख श्रीराम सेवकांनी याच्यासाठी आपलं आत्मबलिदान केलं.
450 वर्षाचा इतिहास आहे, पण पहिले मुस्लिम साम्राज्य आणि त्यानंतर इंग्रजांची सत्ता, त्यामुळे कुठल्याही या सबंध 450 वर्षामध्ये राम जन्मभूमीवर मंदिर बांधू शकलो नाही. त्यानंतर 84 साली देश स्वतंत्र झाला, पण तरी सुद्धा काही कालावधी गेला, आपण बांधू शकलो नाही. 84 साली हा विषय घेऊन हिंदू परिवार, विश्व हिंदू परिषद यांनी हा संबंध आंदोलनाचा विषय घेतला. या राम जन्मभूमीवर कधीही नमाज पडला गेला नाही, काही नाही. परंतु असं एक वातावरण झालं होतं की त्या ठिकाणी जो ढाचा आहे, तर त्या ठिकाणी प्रत्यक्ष रामाच्या मूर्तीची पूजाही होत होती. 92 साली देशामधल्या रामभक्तांनी तिथे येऊन त्या ठिकाणचा जो बाबरी ढाचा होता तो तोडला. नंतर जी कोर्टात केस चालू होती 2010 साली आणि नंतर 2019ला सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाला की त्या ठिकाणी राम जन्मभूमीवर रामाचं मंदिरच होतं आणि ती राम जन्मभूमी आहे. आणि 5 ऑगस्ट 2020ला त्या ठिकाणी आत्ताचे माननीय पंतप्रधान राम जन्मभूमीवरच्या मंदिराचं प्रत्यक्ष पायाभरणी भूमिपूजन झालं आणि 22 जानेवारी 2024ला त्या ठिकाणी जी राम मंदिराची आपण गर्भगृह म्हणतो, आपण गाभारा म्हणतो, त्याचं पूर्ण बांधकाम झालंय. आणि 22 जानेवारीला दुपारी 12 वाजून 28 मिनिटांना त्या ठिकाणी रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. राम हा केवळ धार्मिक विषय नाही, राम हा या देशाचा राष्ट्रपुरुष आहे, त्याही समाजाचा आदर्श तो आहे. इंडोनेशियासारख्या मुस्लिम देशामध्ये सुद्धा रामायण हा राष्ट्रीय ग्रंथ आहे, तेव्हा आपल्याकडं राम हा राष्ट्रपुरुष. आपण सर्वांनी जर या देशामध्ये चांगलं काही घडवायचं असेल, रामराज्य आणायचं असेल तर आदर्श असला पाहिजे. त्यामुळं आपण हा केवळ धार्मिक विषय नाही, राष्ट्रीय विषय आहे, हा राष्ट्रपुरुष आहे. या भावनेतनं आपण ही सबंध मंदिराची प्रतिष्ठापना करणं आणि त्याचं पुनरुत्थान करण्याचं काम केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कालावधीमध्ये सुद्धा राम जन्मभूमी मुक्त केल्याचा ऐतिहासिक पुरावा आहे आणि त्या ठिकाणी एक पुजारीही नेमलेला होता. परंतु महाराजांच्या नंतर औरंगजेबाने पुन्हा त्या ठिकाणी इमारत बांधली, पण आता स्वतंत्र भारतामध्ये सबंध देशभरातल्या लोकांनी एकत्र येऊन हे सगळं केलं. या सर्व लोकांचं खऱ्या अर्थानं स्वप्न साकार झालं आहे. या सर्वांना अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आणि महाराजांच्या हस्ते ही खरी भूमी आपली आहे, ज्या ठिकाणी नेहमीच हा विचार सतत राहिला, म्हणून आजच्या कार्यक्रमाला विशेष महत्व आहे. आज महाराजांनी स्वतः इथं आले आणि आपल्या सर्वांना गौरवाचं आहे.
जय श्रीराम. प्रभु रामचंद्र की जय.
सियावर रामचंद्र की
जय. जय जय
नवीन वर्षात पदार्पण करत असताना हे एक आगळं वेगळं वर्ष ठरणार आहे आणि त्याची सुरुवात त्या 22 जानेवारीला प्रभू श्री राम यांच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेने होणार आहे. ही अत्यंत एक जेवढं गौरव हा शब्द देखील कमी पडेल अशी ही बाब आहे. आणि ह्या संपूर्ण अनेक वर्षापासून जे लोकांच्या मनात जी इच्छा होती ती येत्या 22 तारखेला आदरणीय आपल्या सगळ्यांचे लाडके पंतप्रधान मोदीजी, आदरणीय मोहन भागवतजी, सर्व संत परिवार, सर्व महात्मे यांच्या उपस्थित होणार आहे. खऱ्या अर्थाने पूर्ण देशाला एक अभिमान वाटावं असं एक प्रकारचं हे एक स्मारक होणार आहे. स्मारक म्हणण्यापेक्षा मंदिर तर आहेच, पण ह्या संपूर्ण देशाला त्यातनं संपूर्ण म्हणजे मी नेहमी सांगत असतो की हिंदुइझम हा काय धर्म नाही आहे. Hinduism is a way of life. Chhatrapati Shivaji महाराजांनी त्या काळात सुद्धा सर्व धर्म समभाव ही संकल्पना त्यावेळेस त्यांच्या मनात होती, ती रुजवली, आचरणात आणली आणि त्याच परीने हे करत असताना त्यांनी देखील कुठल्याही दुसऱ्या धर्माचा कधीच भेदभाव केला नाही. पण मात्र आज आपण जर पाहिलं तर जाती जातीत कारण नसताना भेदभाव करतात आणि मोदीजींच्या कुशल मार्गदर्शनाखाली अनेक जर बारकाईने जर पाहिले तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार होते, तर खऱ्या अर्थाने जरी कोणी ते आचरणात आणले असतील, म्हणजे वेगवेगळे, म्हणजे धर्म असू दे, म्हणजे दुर्लक्षित संपूर्ण समाज असू दे, त्याचबरोबर क्रीडा, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी जे त्यांच्या संपूर्ण त्यांनी जे जसं शिवाजी महाराजांनी त्या काळात एक टीम जे निर्माण केली होती, त्या पद्धतीने त्यांनीसुद्धा एका चांगल्या प्रकारची टीम निर्माण केली आणि आज त्यामुळंच आज आपण येत्या 22 तारखेला मोठा सोहळा पार पडणार आहे. आपण आपल्या उभ्या आयुष्यात पाहायला मिळतं आहे, हे आपल्या सगळ्यांचं भाग्यच आपण समजलं पाहिजे. अनेक वादविवाद होत असतात, कारण नसताना प्रत्येकजण ते जिथं देव असतात किंवा शिवाजी महाराजांचा विषय येतो, अशा वेळेस कारण नसताना वैयक्तिक रित्या जे केंद्रित झालेले लोक आहेत, स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थापोटी काही विधानं करत असतात, त्याच्यामुळं समाजात तेढ निर्माण होतो. माझी कळकळीची विनंती की कुठंतरी त्या लोकांनीसुद्धा या राम मंदिराच्या माध्यमातून आणि प्रभू श्रीरामांचे जे काय त्यावेळेस म्हणजे संपूर्ण जर आपण विचार बघितले, ते आचरणात आणणं हे ते ते केलं तर फार चांगलं होईल. आणि 22 तारखेला ठिकठिकाणी प्रत्येकाला तर काय तिथं अयोध्येला जाणं काय शक्य नाही आहे, पण माझी किंबहुना माझं आव्हान समजा आणि आपलं आव्हानपेक्षा आपल्या सगळ्यांचं कर्तव्य म्हणून प्रत्येकाने कुठल्याही जाती धर्मातला जरी असला तर त्यांनी आपापल्या घरी त्यांचं प्रभू श्रीरामची पूजेचं पूजन करावं, त्यांचं अक्षदा ठिकठिकाणी वाटलं गेले पाहिजे त्यांच्या प्रत्येकाच्या माध्यमातून. कारण की एक प्रकारचं जर आपणच आपली भारतीय संस्कृती जर जपली नाही तर तुमची आमची ओळख तरी काय? जगभरात मी भरपूर फिरलो, इकडं अनेक देशामध्ये गेलो, पण भरपूर वेगवेगळे जाती धर्मातले देश बघितले. मी दुजाभाव करत नाही, पण आज मला सांगा, आज आपल्या भारतीय जी संस्कृती आज परदेशातले लोक त्याच्यावरती PhD करतात.
श्रीराम असतील, छत्रपती शिवाजी महाराज, अनेक जे युगपुरुष आहेत, या सर्वांचे संपूर्ण जे काही इथं त्याच्यावरती PhD करायला लोक तिकडनं इथं येतात. वेगवेगळे आता इथं जे आश्रम आपण पाहतो, त्या आश्रमाचा जो मूळ गाभा आहे ते म्हणजे आपली भारतीय संस्कृती. कधी आपण कुठं ऐकलं नाही किंवा कधी म्हणजे माझ्या तर बघण्यात पाहण्यात किंवा बघण्यात नाही की आपले लोक म्हणजे देशातले लोक तिकडे फिरायला जात असतील किंवा तिथं जरी स्थायिक झाले असतील तरी देखील आज त्या म्हणजे पाश्चिमेतली किंवा जे काही संपूर्ण जे काही वेस्टर्न वर्ल्ड किंवा प्रगत देश आपण म्हणतो ते सुद्धा आज मान्य करतात की आपली भारतीय संस्कृती, तर ते त्याच्यावरती संपूर्ण संशोधन हे चालतं. म्हणजे त्यामुळं हे जतन करणं आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे असं मला वाटतं. आणि या संपूर्ण 22 तारखेच्या जो जो सोहळा आहे, जे भव्य दिव्य तर असणारच आहे, त्याला माझ्या आणि संपूर्ण सगळ्यांच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा.